Nandgaon Khandeshwar तालुक्यातील पिंपळगाव निपाणी ग्रामपंचायत सचिव विशाल मनोहरे यांच्यावर बेजबाबदारपणाचा आरोप करत ग्रामपंचायत सदस्य संदेश ढोके यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी केली आहे. सचिव आपली जबाबदारी योग्यरित्या पार पाडत नसल्याचा आणि गावातील विकास कामाबाबत माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप ढोके यांनी केला आहे. ग्रामपंचायत ही गावाच्या विकासाचा केंद्रबिंदू आहे. गावात मूलभूत सुविधा उपलब्ध करणे, शासनाच्या निधीचा हिशेब ठेवणे आणि कायदेशीर बाबींची पूर्तता करणे ही ग्रामसेवकाची जबाबदारी आहे. मात्र पिंपळगाव निपाणी ग्रामपंचायत सचिव विशाल मनोहरे यांनी ही जबाबदारी पार पाडण्यात हलगर्जीपणा दाखवला आहे, असा आरोप संदेश ढोके यांनी केला. ढोके यांनी विविध विकास कामाबाबत माहिती मागितली असता मनोहरे यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन माहिती देण्यास टाळाटाळ केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. संदेश ढोके यांनी सांगितले की ग्रामपंचायत सदस्य आणि गावाचा प्रतिनिधी म्हणून गावातील आणि आपल्या वार्डातील विकास कामांची माहिती जाणून घेणे त्यांचे कर्तव्य आहे. झालेली कामे, प्रस्तावित कामे आणि मंजुरीसाठी पाठविण्यात येणारी कामे याबाबत माहिती मागितली असता सचिव मनोहरे यांनी माहिती देण्यास असमर्थता दर्शवली. एवढेच नव्हे तर माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मागितलेली माहितीही विहित मुदतीत उपलब्ध करून दिली गेली नाही. गावाच्या विकासासाठी खर्च झालेला निधी, त्याचा वापर आणि इतर शासकीय कामाबाबतही माहिती देण्यास टाळाटाळ केल्याचे ढोके यांनी नमूद केले. ग्रामसेवकाची उदासीनता आणि माहिती लपवण्याचा प्रयत्न यामुळे सचिवांच्या कार्यप्रणालीवर शंका निर्माण झाल्याचे ढोके यांनी म्हटले आहे. त्यांनी विशाल मनोहरे यांच्या कार्यकाळातील सर्व कामांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य कारवाई करण्याची मागणी गटविकास अधिकाऱ्यांकडे केली आहे. या संदर्भात गटविकास अधिकारी काय पावले उचलतात याकडे परिसराचे लक्ष लागले आहे.
अ, मी संदेश ढोके, ग्रामपंचायत सदस्य, पिंपळगाव निपाणी. अ, माझी मागणी एकच आहे की मी माझे गावचे जे सचिव आहे विशाल मनोहरे यांना जी माहिती मागितली असता ग्रामपंचायत संबंधित ती कुठल्याही प्रकारची माहिती मला देत नाही आणि उडवाउडवीची उत्तरे देऊन माहिती देण्यास टाळाटाळ करतात. त्यामुळे मी एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस ला गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. त्यामुळे गटविकास अधिकारी यांनी या प्रकरणाची चौकशी करून अ, योग्य ती कारवाई ग्रामसचिव अ, विशाल मनोहरे यांच्यावर करण्यात यावी.